संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ. हरिपाठाचा पहिला अभंग नाममहिमा. देवाचिये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्रे उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. देवाच्या दारात जो क्षणभर उभा राहील त्याला चारी मुक्ती प्राप्त होतात. मुखाने हरी हरी म्हणणाऱ्या नामधारकाच्या पुण्याची गणना कोणीही करू शकत नाही. संसारात राहूनच जिव्हेला हरिनामाचा अधिकाधिक छंद लावावा. वेद आणि शास्त्रे हात उभारून नेहमी सांगत असतात. श्री ज्ञानदेव म्हणतात, व्यासांनी स्वानुभवाने ज्या खुणा सांगितल्या त्यानुसार साधन केल्यामुळे द्वारकेचा राणा पांडवांच्या घरचा झाला. वारकऱ्यांची संध्या म्हणून प्रसिद्ध पावलेल्या हरिपाठातील हा पहिला अभंग. माऊलींची वाक्ये सूत्रबद्ध असतात. सूत्रांची लक्षणे सांगताना विश्वतोमुखम असे एक लक्षण सांगितले आहे. याचा अर्थ ज्याचे अनेक अर्थ संभवतात ते सूत्र असा आहे. माऊलींच्या या अभंगाचेही अनेकांनी अनेक अर्थ केले असून त्या त्या दृष्टिकोनातून ते बरोबरही आहेत. या ठिकाणी मुख्यतः वेदांत केसरी श्री बाबाजी महाराज पंडितांच्या हरिपाठ रहस्य या ग्रंथाचा आधार घेऊन त्यानुसार अभंगांचे विवेचन केले आहे. माऊलींनी सगुण भगवत भक्तीचा मार्ग दाखवण्याकरता हरिपाठ रचला. हरिमुखे म्हणा असा उपदेश करून देवाचा संबंध त्यांनी नामाशी दाखवला आहे. नामाचा संबंध आला की रूपाचा संबंध येतोच. नामरूपयुक्त स्वरूपाला सगुण म्हणतात. अशा सगुण साकार श्रीहरीलाच देव म्हटले आहे. देहधारी मनुष्याला सगुणाची उपासना सुलभ असते. गीतेतही अव्यक्ताचाही उपासना करणाऱ्यांना अधिक कष्ट असतात असे सांगितले आहे. म्हणूनच सामान्य भोळ्या भाविकांना हा सगुण भक्तीचा मार्ग माऊलींनी हरिपाठातून दाखवून दिला आहे. देवाच्या दारात क्षणभर उभा राहणे हे केवळ शरीराने नव्हे तर श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवळात पाऊल ठेवताच समोर भगवंत प्रत्यक्ष आहेत हा दृढ विश्वास पाहिजे. जेथे भगवंत तोच वैकुंठ लोक.
साहजिकच हा भाव असलेल्यांना सलोकता मुक्ती मिळते. भगवंताच्या समीप राहण्यामुळे समीपतेचा लाभ होतो. देवळात मन जेव्हा तदाकार होते तेव्हा स्वरूपता प्राप्त होते आणि देहभान जर हरपले तर सायुज्यता मिळते. अशा रीतीने चारही मुक्तींचा लाभ श्रद्धाळू भाविकांना देवाच्या दारात होतो. एका भगवत नामस्मरणाने अनंत जन्मीचे पातक नाहीसे होते. देवाचे नाव मुखात आले तरी क्षणभर का असेना मन भगवताकार होते. या अनुभवावरून माऊलींनी अखंड नामस्मरण करण्यास सांगितले आहे. त्यामुळे भगवंताचे रूपही अखंड मनात राहील. त्यामुळे असार नाशिवंत प्रपंचाचा विसरही पडेल. यासाठी प्रपंच व प्राप्त कर्तव्ये सोडण्याचे मुळीच कारण नाही. जिव्हेने नामस्मरणाचा वेग उत्तरोत्तर तीव्र वाढवला म्हणजे झाले. वेदशास्त्रांनी सुद्धा नाममाहात्म्य मुक्तकंठाने वर्णले आहे. वैदिक कर्माची सुरुवातही नामानेच होते आणि पूर्णताही नामानेच होते. शेवटच्या चरणात माऊलींनी यासाठी पांडवांचा दृष्टांत दिला आहे. भगवान व्यासांनी परमेश्वर प्राप्तीची नामस्मरण ही गुप्त खुणगाठ पांडवांना सांगितली आणि पांडवांनी दृढ विश्वासाने त्याप्रमाणे वागून द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण परमात्माला आपल्या घरचा घरचा केले. एकदा भगवान श्रीकृष्णांनी नारदाचा आपणच खरे नामधारक हा गर्व दूर करण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी नारदाला अर्जुनाला बोलावून आणण्यासाठी त्याच्या महालात पाठवले. नारद गेला तेव्हा अर्जुन गाढ झोपलेला होता, पण नामस्मरण अखंड चालू होते. ते पाहून नारदाचा नामधारकपणा हा अभिमान नाहीसा झाला. अशी होती पांडवांची नामस्मरण भक्ती.